नमस्कार, एस प्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र फर्स्ट, बाकी मग. केंद्र सरकारच्या या धोरणामुळे राज्याला जास्तीत जास्त निधी मिळू लागलाय. नुकतंच केंद्र सरकारने पावसाच्या पाण्यामुळे शेतकऱ्याची नुकसान भरपाई देण्यासाठी सर्वात जास्त निधी दिलाय. त्यामुळे शेतकरी सुखावलाय. महायुती सरकारने केलेल्या या पाठपुराव्यामुळे मोदी सरकारने निधी दिलाय. मागील अनेक दिवस झाले विरोधक आरोप करत होते की केंद्र सरकार महाराष्ट्राच्या बाबतीत भेदभाव करतंय. मागील काही दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची मोठी आर्थिक नुकसान झाली आहे. या त्यामुळे शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर वाढू लागला. त्यासाठी महायुती सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे वेळोवेळी पाठपुरावा करत शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी मोठ्या निधीची मागणी केली होती. शेतकऱ्यांच्या नुकसानीचा विचार करून मोदी सरकारने सुमारे चौदाशे ब्याण्णव कोटीचा भरीव निधी मंजूर करून दिला आहे. यापूर्वी देखील महायुती सरकारने एकशे अडतीस कोटींची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार आणि राज्य सरकार खंबीरपणे उभे असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे.